शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी स्वराज्याची निर्मिती केली. महाराजांचे विचार आजही समाजाला 21व्या शतकात देखील तेवढेच प्रेरणादायी आहेत. आजच्या तरुण पिढीला उज्ज्वल भवितव्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे दिशादर्शक असल्याचं प्रतिपादन शहर प्रमुख किरण काळे यांनी व्यक्त केलं. शिवजयंतीनिमित्त अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ST stand या ठिकाणच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवसैनिकांनी अभिवादन केलं. त्यावेळी काळे बोलत होते. यावेळी शिवसैनिकांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, डॉक्टर श्रीकांत चिमटे, रावजी नांगरे, किरण बोर्डे, विलास उबाळे, उषा भगत, शैला लांडे, अनिकेत कराळे, विकेश गुंदेचा, संदीप पवार, किशोर कोतकर, गणेश आपरे, शंकर आव्हाड, विनोद दिवटे, मिलन सिंग, गंगाधर जमजाळ, विकास भिंगार दिवे, जयराम आखाडे, बाबासाहेब वैरागर यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना काळे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजातील सर्व घटकांना एक समान धाग्यामध्ये गुंफण्याचं काम केलंय. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये त्यांनी लढा उभा केला. रयतेसाठी कल्याणकारी स्वराज्याची निर्मिती केली. महाराजांचे हेच विचार समाजाला आजही प्रेरणादायी असून तरुण पिढीनं या विचारांचं अनुकरण मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. नगर शहरामध्ये शिवसैनिक काम करत असताना महाराजांच्या लोकांच्या सेवेच्या कामाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत असतात. हे काम करताना सर्व समाज घटकांना बरोबर घेत काम करण्याची भूमिका शिवसेनेची नेहमीच असते, असे यावेळी काळे यांनी सांगितलं. राजेंद्र दळवी यांनी शिवसेना दरवर्षी शिवजयंती मोठ्या राजेंद्र दळवी यावेळेस म्हणाले की शिवसेना दरवर्षी शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करते. ही शिवसेनेची अनेक दिवसांपासूनची परंपरा आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली ही परंपरा आजही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे शिवभक्तांचे आराध्य दैवत आहेत.
महाराजांची आज जयंती सबंध हिंदुस्थानामध्ये आणि जगात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी खूप उत्साहामध्ये साजरी होतीये. अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला त्या ठिकाणी हार अर्पण करून सगळ्या शिवसैनिकांनी अभिवादन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आहे. या म्हणजे आज महाराष्ट्राच्या मातीचं हे सौभाग्य आहे की शिवाजी महाराजांसारखा राजा जो आहे तो या मातीमध्ये जन्माला आला.
शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य त्या ठिकाणी आणलं, 18 पगड जातींना घेऊन ते त्या ठिकाणी समाजामध्ये पुढे जात राहिले, आजही तो विचार जपण्याचं काम त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी शिवजयंतीच्या निमित्तानं तमाम शिवसैनिकांच्या वतीनं अहिल्यानगर वासियांना आणि सगळ्या शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यावेळेसपासून खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही तिथीनुसार त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करत असते आणि त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिवजयंती तिथीनुसार साजरी करते. आपण पाहतो, या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी राज्यकारभार केला जातो. आजच्या कारभार जर पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तो कारभार चालू नाहीये, परंतु या ठिकाणी शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, जे आचार आहेत, ते खरं म्हणजे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आजही काम या ठिकाणी शिवसेना करते. या ठिकाणी नगर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी शिवजयंती साजरी केली आहे आणि संपूर्ण या शहरातील, या जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना खरं म्हणजे या ठिकाणी या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.